असतात एवढ्या लांब का हो? पोरं बघून लांब थांबला की काय? पुढे या. आणि ही मल्लविद्या, ही कुस्ती परंपरा जपणार हो. आता पैलवानांचा मी जरा परिचय करून देतो, लढायला लागलेले पैलवान माहिती करून देतो. शिवलिंग कराळे आपण इथे या माझ्याजवळ. आणि रंगराव खुटाळे, पैलवान रंगराव खुटाळे, अहो हे लाल माती जपायचं काम तुमच्या माध्यमातून या ढालगाव नगरीमध्ये होत आहे. आणि पैलवान श्यामराव अण्णा खुटाळे, आपण इथे या. श्यामराव अण्णा खुटाळे, महान मल्ल. आणि भरत गुळवे साहेब, कुस्तीप्रेमी गुळवंचीवर उपस्थित आहेत आमदार साहेब, आपलं हार्दिक स्वागत आहे. समोर लढणारे पैलवान मिथुन वाघमारे सर इथे या. मिथुन वाघमारे सर, शामराव अण्णा खोटाळे, महान मल्ल आणि कुंभारीचे पैलवान गाडी जायचा. आणि शिवलिंग कराळे यांना विठ्ठल देसाई मेजर साहेब, रंगराव खुटाळे यांना पैलवान पांडुरंग दुधा, आपण या आखाड्यावर चला. पैलवान पांडुरंग दुधा. हा चला, हा चला. हे दोन व्यक्ती म्हणजे पुरा ढालगाव जिल्ह्यासारखा. श्रीनिवास भोसले कुस्ती केंद्र कुंभारीचा मल्ला वरून कब्जा घेतलेला आणि खाली कब्जा घेतले परशुराम खांडेकर, पांडुरंग महाराज कुस्ती केंद्र करून. आणि आखाड्यावरून राऊंड मारतात एकेकाळचे महान मल्ल, वयोवर्ध, ज्ञानवर्ध.
आणि शामराव अण्णा खुटाळे यांचा सध्या 86 वर्ष, शामराव अण्णांचं वय सध्या 86 वर्ष चालू आहे, पण आजही मैदानाला उपस्थित राहून या मैदानाला प्रोत्साहन करतायत. शिवलिंग कराळे यांना त्यांच्या बरोबर आहेत. दोघांचं हार्दिक स्वागत आहे. धन्यवाद. कोपर घुटना ठेवलेला आहे कुंभारीकरांना. मिरज तालुका शिवसेना प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत गोल्डन पैलवान यांचा तो चिरंजीव आहे आणि कुस्ती निवेदक शेंडगे सरांच्याकडे मार्गदर्शन घेतोय श्रीनिवास भोसले, कुस्ती प्रशिक्षण केंद्र कुंभारी या ठिकाणी. आणि खालून बचाव घेतोय परशुराम खांडेकर. चालू सीझनला अतिशय मोठी घोडदौड केलेल्या परशुरामना वस्ताद दगडूदादा चौरे यांचा पट्टा. आणि सर्वांना एक खुश खबर आहे, 31 मे 2024 हिवरे मुक्कामी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर. कुंभारीची गाडी चालली, पैलवानाने गाडीकडे जायचा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सवानिमित्त हिवरे मुक्कामी मैदान होणार आहे. एक नंबरला पैलवान आकाराम कोळेकर 1 लाख रुपये इनाम आणि 2 किलो चांदीच्या गदेवर लढणार आहे. आणि पैलवान शुभम कोळेकर 1 लाख रुपये इनाम आणि 2 किलो चांदीच्या गदेवर लढणार आहे. नोंद घ्या, सर्वांनी उपस्थिती द्या. 31 मे 2024 हिवरे मुक्कामी. कुस्ती सुटणार नाही, कुस्ती निकालीच होणार. कुस्तीसाठी शून्य पंच म्हणून सांगली जिल्हा तालीम संघाचे उपाध्यक्ष, कवठे महांकाळ तालुका तालीम संघाचे अध्यक्ष आणि पंढरपूर केसरी किताबाचे मानकरी पैलवान रमेश कोळेकर शून्य पंच म्हणून त्या ठिकाणी आहेत. आणि साईड पंच म्हणून, कंट्रोलर म्हणून या ठिकाणी आगळगावचं मैदान यशस्वी करणारे आणि सर्व मैदानाला चांगलं मार्गदर्शन करणारे, जिथे कमी तेथे आम्ही म्हणणारे मेजर हनुमान निकम आगळगाव या ठिकाणी साईड पंच म्हणून काम करताय. कुस्ती फायनल होणार. कशासाठी जगायचं आणि काय करायचं आज या ढालगाव मधून काहीतरी घेऊन जायचा. किती दिवस दुसऱ्या गावाला जायचं, मैदानच्या कडेला बसायचं आणि ह्याची मांडी बघा, त्याची मांडी बघा, नुसत्या वाढल्या गप्पा. आणि ह्यांच्या घराच्या पोराची मांडी बघितली तर कुलवाची दांडी. काय त्याचा उपयोग? कशासाठी जगायचा आणि काय करायचा? घरच्या म्हैशीचं सर्व दूध डेअरीला आणि एवढं लिटर झालं, तेवढं लिटर झालं. चौकात बसून वाढल्या गप्पा, शिल्लक झिरो. आपले अपोकळ.